हे कसं वाटतं काय तुम्ही स्वच्छता इथे करताय? एक संदेश द्या जे लोक येतात खरोखरच किल्ल्याच्या पाण्याच्या बॉटल्स असतील किंवा इतर प्लास्टिकचा जो कचरा आहे तो याच ठिकाणी टाकून जातात. हे काम चालू आहे. दादा खूप दरीमध्ये आतमध्ये जाऊन एकदम हे करतात. इथून जर पडला तर खाली जाण्याची शक्यता असते किंवा स्वतःच्या जीवाला देखील हानी होण्याची शक्यता या ठिकाणी आहे. परंतु रायगडासाठी किंवा महाराजांचा राखलेलं स्वराज्य हे पुढच्या पिढीला आणि हा जो रायगड आहे तो पुढच्या पिढीला जसा तसा स्वच्छ आणि नीटनेटका दिसावा यासाठी ही संपूर्ण टीम या ठिकाणी काम करते. तिकडे देखील आपल्या ज्या महिला आहेत त्या ठिकाणी इथल्या स्थानिक महिला आहेत मला वाटतं त्या काम करतात. त्यांनी अनेक प्लास्टिकचे या आई शिरकाई देवीचं मंदिर आहे इथे आणि इथेच या बॉटल टाकलेल्या आहेत. खूप म्हणजे अक्षरशः लाजीरवाणी गोष्ट म्हणावी लागेल. आपण ज्या गडावरती येतो फिरायला येतो हे कोणतंही टुरिस्ट स्पॉट नाही आहे, म्हणजे असं कोणतं हे एक वारसा जाग म्हणजे आपली जी संस्कृती आहे, आपला जो महाराष्ट्राचा जो इतिहास आहे त्याचा हे वारसा स्थळ म्हणून आहे. आपण कोणत्या ठिकाणी कसं असलं पाहिजे, एक रिस्पॉन्सिबल टुरिझम काय असतं किंवा याचं उत्तम उदाहरण म्हणजे हे रायगडचा किल्ला आहे. आपण जर याच किल्ल्याला जर अशी घाण केली तर मग इतर जे काय पर्यटन स्थळ आहेत त्यांची काय अवस्था करत असणार. त्याच्यामुळे जी लहान लहान मुलं येतात त्यांना देखील आपण स्वच्छतेच्या बाबतीत चांगला संदेश देणं गरजेचं आहे.
बघ आता बारीक बारीक पण खाली रायबो कुठे आहे? मोठी माणसं अडकला जाळीत नाही.
बाहेर काढायला हो, इथलं माझ्याशी नाही येत आता. कुठे जाऊ की कुठे जायचं?
जा जा इथे इथे उतर. जा, दे.
हे बघा दादा या ठिकाणी खोल आतमध्ये जाळीमध्ये शिरले दोघं पण आणि स्वच्छता करतायत. स्टॉल संघटना आहे. मी आईचं दर्शन घेईनच लवकर, तर त्याच्या आधी या माता भगिनी या ठिकाणी आहेत. रायगड रहिवासी हिरकणी महिला स्टॉल संघटनाच्या या ठिकाणी ज्या महिला वर्ग आहेत, खरोखरच या हिरकणी आहेत रायगडच्या सगळ्या जणी ज्या आपल्या भगिनी या ठिकाणी दिसतात त्या खरोखरच रायगडच्या हिरकणी आहेत. हिरकणींनी हा गड उतार केला होता, ही गोष्ट तुम्हाला मला सगळ्यांना माहिती असेल. आज या ठिकाणी आजी दिसतात, 60-65 वर्ष झालेत त्यांचं, तरी देखील या गडाच्या संवर्धनासाठी इथला प्लास्टिक मुक्त रायगड संपूर्ण जगाला दाखवण्यासाठी हे काम करतायत. खरंच खूप उपकार हा रायगड यांचा आहेत. म्हणजे महाराजांनी रायगड बांधला, त्यानंतर मग 350 वर्षानंतर देखील या किल्ल्यावरती जे मावळे आहेत किंवा ज्या या हिरकण्या आहेत त्या काम करतात. खरोखर सॅल्यूट आहे. या देखील महिला काम करतायत. इथे जे गड संवर्धन करतायत, किल्ल्यावरती जे प्लास्टिक मुक्त होण्यासाठी हे करतायत, त्यांना त्यांची जी मेहनत बघून माझ्या परीने मी जे काय त्यांना होतं ते दिलं, पण त्यांनी देखील ते देखील नाकारलं त्यांनी. पण खरोखरच घ्या बोललो, कारण खूप मोठं त्यांचं योगदान या किल्ल्याच्या पुढील भविष्यासाठी आहे या गोष्टीचा विचार करून. चला, आपण आत्ता सध्या पुढे प्रवेश केलेला आहे.